तर मंडळी, आज आम्ही आलेलो जालाना आणि आज जालाना असा काम काढलाय ना, तुम्हाला दाखवतो थांबा, मावरा दाखवतो. सर्व दाखव रे, सर्व दाखव रे वतून. तर मंडळी हा बघा कसला मावरा आहे बघा, जितारी बितारी बघ कसले आहेत बघा, शिंगाली मोठे टोके रे बघा, बघ कसली शिवडी बिवडी आहेत बघा, जितारी बघा, जितारी नुसती जितारी ती बघा, बघा सगळं जिवंत माल आहे बघा. हे तर कायच नाही, अजून तुम्हाला दाखवतो सर्व दाखवले, दुसरी दाखव तिथं दाखव वतून. आणि मंडळी हे बघा इकडे सुद्धा बघा कसलं आज काम एकदम पच्चीस आहे बघा. पोचा पण बघू शकता तुम्ही, हा बघा पोचा पण बघा, आणि हा बघा कटला बघा कसला कटला मोठा बघा, कसला काम काढलाच एकदम काम असं एकदम कडक. कसं आहे मंडळी हे बघा, या आमच्या खाडीत जाल लावलेला बघा, आमच्या होड्या आणि सर्व्हिस बाय आहे बघा कसा काम काढलाय. तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा बघा मंडळी, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच करा सबस्क्राईब. तर चला तर मंडळी आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, अजून एखादी नवीन व्हिडिओ घेऊन येतो लवकरच.